आजकालच्या मुलांना आहे ना, मेवा म्हणजे काय तर पिझ्झा, बर्गर, पॅकेट चिप्स, नाहीतर सगळे काही जे काही असेल ते बेकरी प्रॉडक्ट. पण आपल्या लहानपणी कसं होतं ना, छान छान असं भाजलेले चिंचोके, उकडलेले फणसाचे गरे, त्याचबरोबर चिंचगोळी, असे वेगवेगळे पण पौष्टिक आपण मेवे खात लहानाचे मोठे झालो. तर हीच बालपणीची आठवण घेऊन आज मी करते चटपटीत अशी चिंचगोळी. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केल्यावर पटकन सबस्क्राईब करा.
आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकीसरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता.
तर इथे पाव किलो चिंच आहे, जास्त प्रमाणात करणार आहे कारण तशी डिमांड आहे. आता या चिंचेवर जर काही शिरा असतील, अशा काही चिंचोके असतील तर हे बघा चिंचोके देखील आहेत. हे सगळं काढून चिंच आधी स्वच्छ करून घ्यायची. चिंच सगळी आहे ना छानपैकी आपण निवडून घेतली आहे. शिरा, त्यात जर काही चिंचोके राहिले असतील तर ते सगळं काढून घेतले. आता हे फक्त एकदा स्वच्छ आपण धुवून घेऊयात. चिंच धुतल्यामुळे काय होतं ना, त्यावर जर काही माती कचरा असेल ना तर ते निघून जायला मदत होते. भिजत नाही घालायची, फक्त आपल्याला एकदा धुवून घ्यायची. आता या धुतलेल्या चिंचेतलं पाणी काढून घेऊयात. बघा भरपूर कचरा निघाला आहे, माती निघाली आहे, म्हणून एकदा धुणं गरजेचं आहे. आता या स्वच्छ धुवून झालेल्या चिंचेची पेस्ट करून घ्यायची. सो मिक्सरमध्ये घ्यायची. चटणीचं भांड आहे ना, शक्यतो ते वापरायचं, त्यामध्ये ही पेस्ट व्हायला मदत होते. झाकण लावूयात आणि फिरवायची. पल्स करून करा, नाहीतर ते होणार नाही. पल्स करत करतच याची पेस्ट करा, नाहीतर काय होईल ना, मिक्सरचं भांडं तुमचं खराब होईल आणि मग मला म्हणाल तुझ्यामुळे आमचं मिक्सरचं भांडं खराब झालं. वा बघा छान असं मिक्सरला हे फिरवून झालं. आता हा गोळा काढूयात डिशमध्ये. आणि आता याच प्रकारे सगळी चिंच मी मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट तयार करणार. पुढची बॅच पण सेम पद्धतीने करायची. खूप चिंच नका घालू, थोडी थोडी घालून फिरवून घ्या. चला आता ही तयार चिंचेची पेस्ट तव्यामध्ये घालायची आणि अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त परतून घेऊया. त्यातला जो ओलावा आहे तो हलकासा कमी करण्यासाठी. चला आता यामध्ये घालूयात गूळ. तर 250 ग्रॅम चिंच घेतली होती, तर इथे मी 400 ग्रॅम गूळ घेते बारीक चिरलेला. गुळावर अगदी चमचाभर पाणी, खूप नका घालू, पाक आपल्याला करायचा नाही, फक्त गूळ विरघळेल इतकाच पाणी घालायचं बघा. आणि हे आता एकजीव करून घेऊया.
अगदी चमचाभरच पाणी पुरेसं होतं. आता यामध्ये मसाले घालूयात. 1 टेबलस्पून लाल तिखट, जिरं पूड 1 चमचा, अर्धा चमचा काळं मीठ, चवीपुरतं साधं मीठ. आता हे सगळं एकसंध करायचं. काय टेम्पटिंग दिसते ऑलरेडी. आहा, परफेक्ट. आंबट गोड, हलकसं तिखट, थोडासा तो जिऱ्याचा आणि काळ्या मिठाचा पंच. आहा हा, कमाल. आता हे बघा, जसजसा गूळ विरघळतो तसतसं मिश्रण सैल होतं. आणखी एक फक्त 5 ते 7 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. खूप नाही शिजवायचं, नाहीतर ही गोळी ना कडक होईल, चिंचेची गोळी. त्यामुळे अगदी थोडा वेळ आणखी शिजवून घेते.
गूळ विरघळला ना की हे बघा, मॅशर घ्यायचं पावभाजीचं आणि हे मिश्रण असं मॅश करायचं, म्हणजे ते एकसंधही होतं आणि गव्हाच्या गुठळ्याही मोडल्या जातात. आहा, आणि बघा काय मस्त चकाकी आली आहे या मिश्रणाला. आणखी एक 5 मिनिटं हे शिजवून घेते मी. चला आता हे मिश्रण झालंय, हे कसं ओळखायचं? हे बघा, या मिश्रणाला छान अशी चकाकी यायला लागते आणि आपण पोळीचा गोळा कसा मळतो तसा गोळा व्हायला सुरुवात होते एकसंध. याचा अर्थ हे मिश्रण तयार आहे. आणि गूळ करपेल इतपत ओव्हरकुक नका करू हे मिश्रण, नाहीतर काय होईल ना, त्या गोळ्या आपल्या मऊ न होता कडक कडक होतील. चला आता हे मिश्रण काढूयात आणि हे असं पसरवून ठेवायचं, म्हणजे हे थंड होईल पटकन. चला आणि आता हे चिंचगोळीचं मिश्रण पूर्ण थंड करून घेऊया. चला आता हे मिश्रण पूर्ण थंड झालं, आता याच्या गोळ्या तयार करूयात. हे बघा मस्त असं कडक झालं आहे मिश्रण, पण त्यामध्ये सॉफ्टनेस पण आहे, मऊपणा पण आहे. आता चमच्याच्या साहाय्याने छोटा छोटा पोर्शन घ्यायचा. हे असं झालं पाहिजे बरं का, खूप, कारण मिश्रण सैल झालं ना तर गोळी मऊ पडते. हे बघा, छान याची गोळी तयार करायची, चिंचगोळी, आणि पिठी साखरमध्ये घोळवायची, जास्तीची साखर काढायची. वा, आणि ही चिंचगोळी तयार. चला आणखी एक करून दाखवते. हाताला तूप वगैरे लावून घ्यायची काही गरज नाही आहे, कारण आपलं मिश्रण आहे ना परफेक्ट शिजलंय. वा, आता पुन्हा पिठी साखरेत घोळवायचं, जास्तीची साखर असेल ती काढायची. चला उन्हाळ्याच्या सुट्ट्या असलेल्याचा हा एक आणखी फायदा, पोरं मदतीला असतात हाताखाली. हे पोरं नाही या मावशीच आहे, दिसल्या पोरीसारखे तरी.
बघा काय मस्त दिसते ही चिंचगोळी. चला, आणि हे बघा आतमध्ये टेक्स्चर परफेक्ट विकत मिळते की नाही, तशीच दिसते की नाही. वा वा वा. इथे इमली गटागट म्हणजेच चिंचेची गोळी, चिंचगोळी तयार आहे. कमाल दिसते. जे प्रमाण आपण घेतलं पाव किलो चिंच, 400 ग्रॅम गूळ, 400ला थोडा जास्त घातला तरी चालेल, पण मला थोडी आंबट लागते. तुम्हाला जर थोडा गोडसरपणा त्यामध्ये हवा असेल तर अर्धा किलो गूळ घ्या. 250 ग्रॅम चिंच, अर्धा किलो गूळ. पण कमाल होते. लहान लहान आकाराच्या जर तुम्ही काउंट केल्या तर 100 चिंचगोळ्या बरोबर होतात आणि मी केल्या तशा मध्यम आकाराच्या केल्या तर 80 व्यवस्थित होतात. आहा, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंद राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.